जुने पाठ्यपुस्तक पुस्तक यत्ता दुसरी त्यातील एक धडा सुगीचे दिवस दिवाळी गेली चुगीचे दिवस जवळ आले थंडी कडाक्याची पडू लागली या थंडीने लोकांची ओट फुटू लागली ताचांना भेगा पडू लागल्या सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेकत बसू लागले थंडीचा कडाका वाढला ज्वारीच्या कंसात दाणा भरू लागला टपोरी कंसे भरदार दिसू लागले वाऱ्याबरोबर ती डुलू लागली हुरडा सुरू झाला आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर लोक हुरडा खायला जाऊ लागले पाखऱ्यांचे थवेच्या थवे, थवे पिकांवर येऊन बसू लागले पाखरे येऊ नये म्हणून शेतात भुजगावणी उभारली जाऊ लागली पाखरांना हाकलण्यासाठी शेतकरी गोफणी फिरू लागली तोंडाने हा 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 करू ओरडू लागले याच्या जोडीला डबेही वाजू लागले या आरडा ओरडण्याचे गावचे शिवार घुमू लागले भल्या पहाटेपासूनच शेते अशी गजबजून जाऊ लागली पाखरांचे थवे या पिकांवरून त्या पिकांवर उडू लागले घुरड्याचे दिवस संपत आले ज्वारीची पाने बुडक्यापासून शेंड्यापर्यंत वाळत चालली शिवार पिवळे दिसू लागले शेतांतील भुईमुगांच्या वेलांचा रंगही बदलू लागला त्यांची हिरवी पाने करडी दिसू लागली शेंगांची काढणी सुरू झाली गावातील बायका मुले शेंगा वेचायला जाऊ लागली रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या धुरड्या घरी येऊ लागल्या भाजलेल्या शेंगांतील तो मऊ सुरकतलेला दाणा पूर्णागत लागू लागला शेंगांची काढणी संपत आली आणि झोंधळ्यांची कापणी सुरू झाली ऐन सुगीची गडबड दिसू लागली बायका मुले म्हातारी कोतरी सारी याच कामात दंग होऊन गेली गावात कोणी दिसेनासे झाले दिवसभर घरांना कुलपे लागू लागले शेता शेतांतून अशी कापणी सुरू झाली वेळ लागून कोणाची बोटे कापू लागली सड लागून कोणाच्या पायाला जखमा होऊ लागले तात्पुरती चिंदी बांधून लोक तशीच कामे करत होते कुणाची कापणी चालू होती कुणाची खुंडी सुरू होती कुणी खुडलेली कनसे मळ्यात आणून टाकत होते खळ्यातल्या तिवड्याभोवती बैल फिरत होते त्यांच्या पायांखाली कणसे रगडली जात होती कुणाची अशी मळणी सुरू होती कुणी या मळ्यातल्या दाण्यांना वारे देत होते कुणी हे दाणे पोत्यात भरत होते कुणीही भरलेली पोती गाडीत घालून घरी नेत होते कामांची अशी धांदल सुरू होती सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते सुगी अशी एन बहारात आली होती अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद